आज आपण चाललेलो आहोत आळंदीच्या दिशेने माऊलीच्या दर्शनाला. विद्यापीठातून निघून पुढे PMTच्या बसमध्ये बसून हा प्रवास आपण करीत आहोत आणि सकाळचे 6:30 वाजले आहेत. पुढे आपल्याला निसर्ग दिसत आहे. सूर्य उगवला आहे आणि निसर्ग हा फुललेला आहे. सकाळीच खूप आभाळ या ठिकाणी आलेलं आहेत आणि सगळं धुकं आणि आभाळाचं सावट आपल्याला दिसत आहे. जेव्हा आपण प्रत्यक्ष आळंदीच्या नदीपाशी पोहोचू तर आपल्याला या ठिकाणी आळंदीचा हा संपूर्ण परिसर पाहायला मिळेल. माझ्यासोबत रामेश्वर मोरे आणि मी, आम्ही दोघंही आज सुट्टीच्या दिवशी आळंदीच्या दिशेने गेलो आणि आळंदीच्या दर्शनात विठू माऊलीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही जसजसे पुढं पुढं जाऊ तसं आम्हाला विविध व्यक्तींशी भेट झाली, त्यांच्याशी संवाद साधला, ओळखी झाल्या आणि येथील हा जो काही नदीचा परिसर आहे, येथील मंदिरं, घरं, माणसं यांची ओळख झाली आणि ते सगळं पाहत पाहत आम्ही पुढे पुढे जात होतो. जसजसे पुढे पुढे जाऊ तसतसे आम्हाला खूप सुंदर हा येथील निसर्ग अनुभवायला मिळत होता. खूप दिवसांनंतर आम्ही आळंदीला या ठिकाणी आलो आणि विठू माऊलीचं दर्शन घेतलं. तसेच आज खूप सुंदर हा निसर्ग या ठिकाणी आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आभाळ आलेला आहेत आणि पाऊस देखील थोड्या वेळातच येणार आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. आपणही जर बारकाईने येथील निसर्ग आणि येथील मंदिरांचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला मन भारावून जाईल इतकं सुंदर नेचर आहे. परंतु अलीकडं नद्यांचं प्रदूषण देखील वाढलेलं आहे, ती देखील सत्तेत आहे. तसेच आम्ही दर्शन घेऊन पुढे ज्ञानेश्वरी मंदिराकडे गेलो आणि तेथील आम्ही विविध पादुकांचं, मूर्तींचं आणि देवांचं दर्शन घेतलं आणि माझे मित्र रामेश्वर यांचे मित्र त्यांच्याशी आम्ही संवाद साधला आणि येथील माहिती, येथील वारकरी संप्रदाय, तेथील इतिहास, त्या मुलांचं शिक्षण अशा सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. जसजसे आम्ही एक एक गोष्ट जाणून घेत होतो तसतसे आभाळ देखील मोठ्या प्रमाणात वाढत होते आणि आमची चिंता वाढत होते. आणि आपण इथे ज्ञानेश्वरीच्या मंदिरात पोहोचले आहोत. इथे आल्यानंतर आपल्याला विविध मूर्ती आणि सगळा हा जो परिसर आहे तो पाहायला मिळेल. आता 19 तारखेला दिंडी पंढरपूरला वारी निघणार आहेत 19 जूनला. त्याची तयारी या ठिकाणी चालू आहे. सगळे कापड वगैरे धुवून ठेवत आहेत. हे मंदिर प्रचंड मोठं आहे. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच हे मंदिर पाहिलं आणि जस मंदिरापासून पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक गार्डन दिसेल. त्याचं नाव सिद्धबेट असं आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वरांचे आईवडिलांची समाधी आपल्याला पाहायला मिळेल आणि खूप मोठा इतिहास या ठिकाणी आल्यानंतर जाणून घेता येतो आपल्याला. येथील निसर्ग हा खरंच भारावून टाकणारा आहे. हे सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो आमच्या विद्यापीठाच्या दिशेने आणि आमचा पुन्हा प्रवास विद्यापीठाच्या दिशेने चालू झाला. तर आपणही नक्की या, आळंदीचं दर्शन घ्या, देवाचं दर्शन घ्या.